मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपल्या रोजच्या प्रथेनुसार समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः ऐकत आहात. कालच्या भागामध्ये आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या मातुश्री यांना प्रभू श्रीरामचंद्रांनी अयोध्येमध्ये शुभ पर्व काळावरते आपल्या चरणारविंदी कसं स्थान दिलं आणि महाराजांनी आपल्या आईचं और्ध्वदेहिक कसं एखाद्या राजाच्या थाटालाही कमी पडेल अशा रीतीनं पूर्ण केलं, महाराज कसे भावविवश झाले यातपर्यंतचा कथाभाग पाहिला. आज त्या पुढचा कथाभाग आपण पाहूयात. कागवाड हे गाव नरसोबावाडीपासनं जवळ, म्हणजे नृसिंहवाडीपासनं जवळ आहे. नरसोबावाडी ही श्री दत्त महाराजांची राजधानी आहे आणि कागवाड तिथून फार जवळ अंतरावर ते आहे. या नरसोबावाडीपासून जवळच नवबाग या ठिकाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे सत्शिष्य श्री ब्रह्मानंद महाराज यांची समाधी आहे. नरसोबावाडीपासनं ही दोन ठिकाणं ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भक्ताकरता अत्यंत महत्त्वाची आहेत. आज जो प्रसंग तुम्हाला सांगणार आहे तो कागवाडमधला आहे. कागवाड या ठिकाणी आप्पासाहेब पटवर्धन नावाचे राजघराण्यातील श्रीमंत गृहस्थ होते. पटवर्धन हे स्वतंत्र संस्थानिक होते आणि त्या राजघराण्यातले आप्पासाहेब पटवर्धन हे राजपुरुष होते.
आता त्यांच्या घराण्याला एक शाप होता. एक संन्याशी पिशाच रूपानं त्यांच्या घराण्यातल्या एका व्यक्तीला पीडा द्यायचा. प्रत्येक पिढीमध्ये घराण्यातला एक जण तरी या पिशाच्च बाधेमुळे वेडा व्हायचा. आता हे जे आप्पासाहेब पटवर्धन होते त्यांना 20वं वर्ष लागलं आणि त्या पिशाच्यानी त्यांना घेरलं. त्या पिशाच्याचा अंमल त्या आप्पासाहेबांवर ते सुरू झाला आणि त्यांची देहस्मृती एकाएकी नाहीशी झाली. त्यांची झोप समूळ गेली. समोरच्या माणसाशी त्यांची ओळख पटेनाशी झाली आणि ते कोणत्या वेळेला काय करतील याचा कोणताच नेम राहिला नाही. आता अशा अवस्थेत त्यांच्या आईनं त्यांना नरसोबावाडीला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या स्वरूपात असणाऱ्या दत्त महाराजांच्या दर्शनाला नेलं. तिथं रात्रंदिवस त्यांच्याकडनं सेवा करून घेतली. ती सेवा झाल्यानंतर त्यांच्या त्या सेवेवर ते प्रसन्न होऊन श्री दत्तात्रयांचा असा दृष्टांत झाला की त्यांनी सद्गुरूला शरण जावं. आता सद्गुरू कुठे भेटतील असा विचार सारखा मनात घोळत असताना पुन्हा एकदा दत्त महाराजांचा दृष्टांत झाला आणि त्याच्यामध्ये असं दिसलं की गोंदवल्याला मोठ्या राममंदिरामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज सिंहासनावर ते बसलेले आहेत. इतक्यात मोठ्या दरवाजातून श्री दत्त महाराज स्वतः आप्पासाहेबांना हाताला धरून घेऊन आले आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी उठून श्री दत्तात्रेयांना प्रेम आलिंगन दिलं आणि दोघंही एका सिंहासनावर ते बसले. त्यावेळेला श्री दत्त बोलले, याला मी घेऊन आलो आहे, हा तुमचा तुम्ही सांभाळा. श्री महाराजांनी आप्पासाहेबांच्याकडे अत्यंत प्रेमानं पाहिलं आणि या या बरं बाळ असे उद्गार काढले. इतकं होऊन तो दृष्टांत एका एकी नाहीसा झाला, संपला. आप्पासाहेब तिथून उठले, घरी परत आले आणि गोंदवल्याला जाण्याचा विचार करू लागले. इतक्यात कागवाडमधील रामदासी यांच्याकडून त्यांना असं कळालं की श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्याला नाहीत, ते सध्या अयोध्येला आहेत. म्हणून त्या रामदासी बुवांना सोबत घेऊन पटवर्धन आप्पासाहेब हे राजपुरुष अयोध्येला गेले.
ते ज्या दिवशी तिथं पोहोचणार त्या दिवशी स्वयंपाक होऊन नैवेद्य झाला तरी श्री ब्रह्मचैतन्य महाराज काही केल्या जेवायला उठेनात. शेवटी सगळ्या मंडळींनी ब्रह्मचैतन्य महाराजांना फार आग्रह केल्यानंतर ते पानावर जाऊन बसले खरे, पण आपल्या उजव्या हाताला त्यांनी दोन पानं रिकामी ठेवायला सांगितली आणि बाकी सर्वांना बोलण्यात गुंतवलं. 15-20 मिनिटं अशी गेल्यानंतर रामदासी बुवा आणि आप्पासाहेब पटवर्धन तिथे येऊन पोहोचले आणि नंतर सगळ्या मंडळींना कळालं की एवढा वेळ श्री ब्रह्मचैतन्य महाराज जेवायला बसायला का थांबले असावेत. हे सगळ्या मंडळींच्या ध्यानात आल्यानंतर पटवर्धन बुवा आणि रामदासी बुवा दोघेही महाराजांच्या सोबत जेवायला बसले. नंतर थोड्या वेळात त्या दोघांनी आणखीन त्या ठिकाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज आप्पासाहेबांना उद्देशून हळूच बोलले की श्री दत्तगुरूंचा निरोप मला पोहोचला. आप्पासाहेबांना अनुग्रह देऊन श्री महाराजांनी अयोध्येमध्ये त्यांना अभय दिलं आणि जसा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आप्पासाहेब पटवर्धनांना अनुग्रह दिला आणि त्यांनी रामनाम स्मरणाला सुरुवात केली, त्या क्षणापासून, त्या दिवसापासून त्यांची मनस्थिती हळूहळू सुधारली आणि त्यांच्यावर ते जो पिशाच्च बाधेचा अंमल होता तो पिशाच्च बाधेचा अंमल पूर्णतः नाहीसा झाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आईचं देहावसन अयोध्येमध्ये झाल्यानंतर आपल्या आईचं सगळं उत्तर कार्य आटोपून श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या सोबतच्या सगळ्या मंडळींना घेऊन इंदूरला आले. भैयासाहेब मोडकांच्या घरी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा मुक्काम होता. सुरुवातीपासून बरोबर असलेल्या पुष्कळ लोकांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी इथून त्यांच्या स्वदेशी त्यांच्या गावाकडे रवाना करून दिलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज इंदूरला थांबले. श्री महाराज इंदूरला पुन्हा आले आहेत हे कळल्याबरोबर श्री महाराजांचे पूर्वीचे ऋणानुबंधी जे हजारो शिष्यगण होते ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला यायला लागले. पूर्वीच्या परिचितांपैकी जीजीबाई, ज्यांनी महाराजांना सुरुवातीला तिखटाचे लाडू खाऊ घातले होते, जळते निखारे खाऊ घातले होते आणि श्री महाराजांचा अधिकार पाहून ज्या महाराजांच्या सत्शिष्य बनल्या होत्या आणि ज्यांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तुकामाईंच्या दर्शनाचा म्हणजे महाराजांनी आपल्या सद्गुरूंच्या दर्शनाचा योग घडून आणला होता, अशा त्या जिजीबाई या मध्यंतरीच्या काळामध्ये मरण पावल्या होत्या.
इनामदार आणि त्यांची मुलगी ताई ही मात्र श्री महाराजांना यावेळेला भेटली. तो जो गवळी होता, ज्या गवळ्यानी मानस पूजेमध्ये महाराजांना दही खाऊ घातलं होतं, तो गवळी, त्याची मुलं आणि दिवाण पळशीकरांसारखी सगळी सगळी मंडळी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटली. तुकोजीराव नव्हते, पण त्यांची बायको भेटली. गोदूबाई सुद्धा भेटली. ही गोदूबाई लहानपणी 4 वर्षाची असताना तिच्या आईबापाच्या बरोबर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आली होती. ती भारी चटपटीत होती. तिचा वर्ण आणि तिची चलाखी पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज कौतुकानं आणि विनोदानी तिला आंबे हळद असं म्हणत. श्री महाराजांनी या गोदूबाईला लहानपणी बरीचशी योगासनं शिकविली होती आणि ती ती सर्व भराभर करून दाखवित असे. पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराज इंदूरमध्ये होते त्यावेळेला बरेचसे लोक त्यांना भेटायला यायला लागले. मागच्या वेळेला त्यांची इंदुरात साधू म्हणून खूप ख्याती झाली होती, त्याहीपेक्षा मोठी ख्याती यावेळेला पसरली आणि मध्य भारतातले लांब लांबचे लोक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला यायला लागले आणि मोठाच उत्साह त्या ठिकाणी घडून आला. या ठिकाणी महाराजांच्या चरित्रात पुढे कोणते प्रसंग घडले आहेत हे ऐकण्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना जरूर लागली आहे. मात्र आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी वाहूयात आणि उद्याच्या भागात महाराजांच्या चरित्रातलं नवीन कथानक तुमच्या सगळ्यांकरता घेऊन येऊयात. आजचा भाग महाराजांच्या चरणी वाहत असताना त्यांना विनम्र अभिवादन करून म्हणूयात की समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.